हवामान विभागाने येत्या काही तासात पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला परिसरात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. या भागातील शाळा बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिले आहेत. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक विसर्ग सुरू होत आहे. संततधार पाऊस आणि धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे वारणा नदीकाठच्या जवळपास 30 गावांचा संपर्क तुटलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील नद्या या दुथडी भरून वाहत आहेत. गडचिरोली जिल्ह्यात शाळांना सलग 3 दिवस सुट्टी देण्यात आली आहे. लोणावळ्यात 24 तासात 275 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. पुढील 2 दिवस राज्यात पाऊस कायम राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचीही शक्यता आहे. विदर्भातील भंडारा, चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईसह उपनगरातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून आज मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय.